Audio Jungle.
India TV9 News Maharashtra.
Police अधीक्षक संदीप घुगे यांनी स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेस मालमत्तेविरुद्ध गुन्हे करणाऱ्या इसमांची माहिती काढून त्यांच्यावर कारवाई करून मालमत्तेचे गुन्हे उघडकीस आणण्याचे आदेश दिले होते. सदर आदेशाप्रमाणे पोलीस निरीक्षक सतीश शिंदे, स्थानिक गुन्हे शाखा यांनी सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप शिंदे आणि स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेकडील स्टाफ यांचे एक पथक तयार करून घरफोडी चोरीचे गुन्हे करणाऱ्या संशयित इसमांची माहिती काढून त्यांच्यावर कारवाई करण्याकरता आदेशित केले होते. त्या अनुषंगाने 5 जानेवारी रोजी सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप शिंदे यांच्या पथकातील police constable Sanket Kanade, police constable Abhijit Malkar, police constable Rishikesh Sadamate यांना त्यांच्या बातमीदाराकडून बातमी मिळाली की मिरज मार्केट यार्ड येथे रेकॉर्डवरील आरोपी सुदर्शन यादव, मुनीब भाटकर, दीपक आवळे हे तिघे चोरी केलेले सोने विक्री करण्याकरता येणार आहेत. नमूद पथकाने मिळालेल्या बातमीप्रमाणे सदर ठिकाणी जाऊन सापळा रचून थांबले असता मार्केट यार्ड येथील शेतकरी भवनासमोर रोडवर तीन इसम थांबलेले दिसले. सदरचे इसम रेकॉर्डवरील असल्याने त्यांना ओळखून सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप शिंदे आणि पथकाने त्यांना पळून जाण्याची संधी न देता ताब्यात घेऊन त्यांचे नाव गाव विचारले असता त्यांनी त्यांची नावे सुदर्शन सुनील यादव वय 19 राहणार भोसे, तालुका मिरज, जिल्हा सांगली, मुनीब मुश्ताक भाटकर वय 19 राहणार सांगली, दीपक गंगाप्पा आवळे वय 20 राहणार गुलाब कॉलनी सांगली, अक्षय उर्फ पिंट्या दोडमनी राहणार वाडेफाटा सातारा अशी सांगितली असून यांना 6 जानेवारी रोजी अटक करण्यात आली आहे. सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप शिंदे यांनी अंगझडतीचा उद्देश कळवून पंचांसमक्ष अंगझडती घेतली असता सुदर्शन यादव याच्याकडील पिशवीत सोन्या चांदीचे दागिने मिळून आले, तर तिघांच्या कब्जात रोख रक्कम मिळून आली. सदर दागिन्यांबाबत विचारणा केली असता त्याने सदरचे दागिने हे सांगली कर्नाळ रोड, मंगेशनगर, भारत सुतगिरणी, विजयनगर, विठ्ठलनगर, गांधी हायस्कूल येथून दिवसा आणि रात्रीच्या वेळेस घरफोडी करून चोरी केल्याबाबत कबुली दिली. सदरबाबत विश्रामनगर आणि संजयनगर पोलीस ठाण्याचे क्राईम अभिलेख तपासले असता घरफोडीचे गुन्हे दाखल असल्याची खात्री झाली. विश्रामबाग पोलीस ठाणे येथे BNS कलम 305 अ, 331(4), 62 3(5) आणि कराड शहर सातारा पोलीस ठाणे येथे BNS कलम 325, पोलीस अधिनियम कलम 122, वन्यजीव अधिनियम कलम 2 16, 2 32, 2 36, 9, 39, 44, 49 बी, 52, 57 सह शस्त्र अधिनियम कलम 4 25 या दोन्ही गुन्ह्यात सुदर्शन यादव हा परागंदा आरोपी आहे. सदर आरोपी रेकॉर्डवरील गुन्हेगार असून यांच्यावर यापूर्वी सांगली शहर, विश्रामबाग, संजयनगर, तासगाव, कराड, सातारा या ठिकाणी मालमत्तेविरुद्धचे आणि शरीराविरुद्धचे गुन्हे दाखल आहेत. सदर आरोपी आणि जप्त मुद्देमाल पुढील तपासकामी विश्रामबाग पोलीस ठाण्याकडे वर्ग करण्यात आला आहे. या कामी पोलीस अधीक्षक संदीप घुगे, अप्पर पोलीस अधीक्षक रितू खोकर यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक सतीश शिंदे, स्थानिक गुन्हे शाखा सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप शिंदे, गांधी चौक पोलीस ठाणे सहाय्यक पोलीस फौजदार अनिल ऐनापुरे, police head constable Amol Aidale, Basavaraj Shirguppi, Abhijit Malkar, Sanket Kanade, Rishikesh Sadamate, Ajay Bendre, Rohan Ghaste, police शिपाई गुंडेवाडे, विजय पाटणकर, सायबर पोलीस ठाणे आदींनी कामगिरी बजावली असून पुढील तपास विश्रामबाग पोलीस ठाणे करत आहे.